श्लोक 12वा. तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियाः उपविश्यासने युञ्जाद्योगमात्मविशुद्धये. अर्थ, त्या आसनावर बसल्यानंतर चित्त व इंद्रिय यांच्या व्यापाराचे संयमन केलेल्या पुरुषाने अंतःकरण शुद्ध्यर्थ म्हणजे अंतःकरण शुद्धी करण्यासाठी मन एकाग्र करून योगाभ्यास करावा. विवरण. तत्र आसने उपविश्य, तेथे आसनावर बसून आत्मशुद्धीसाठी साधकाने योग साधनाने अनुष्ठान करावे. यावेळी त्याने सिद्धासन, सुखासन किंवा दुसरे एखादे कोणतेही सुखपूर्वक होणारे आसन करावे. अष्टांग योगात अनेक आसने आहेत, पण ती केवळ शरीर ताब्यात ठेवण्यासाठी असतात. त्यामुळे ही आसने करून साधन करणाऱ्या साधकाला आरोग्य उत्तम राखण्यासाठी, मेंदूचा कमकुवतपणा दूर करण्यासाठी, श्रम परिहारासाठी उपयोगी पडतात. मात्र येथे सांगितलेल्या योगसाधनेसाठी ध्यान साधक आसनच आवश्यक आहे. असे साधन सुरू करण्यापूर्वी साधकाने शरीर शुद्धी करणे इष्ट आहे. यामध्ये बस्ती, धौती, नैती, नौली, त्राटक, कपालभाती या षटकर्माद्वारे शरीर शुद्ध केल्याने सिद्धी सुकर होते. कारण अशा शुद्धीने चित्ताचा विक्षेप न होता ध्यान चांगल्या प्रकारे लागते. मात्र ही सर्व साधना तज्ज्ञ गुरूचे मार्गदर्शनाप्रमाणेच करावी. आपल्या मनाने यातल्या कुठल्याही गोष्टी करू नये, त्याचा कदाचित विपरीत परिणाम होऊ शकतो. आत्मशुद्धये योगं युंजात, आत्मशुद्धीसाठी योग साधन करावे. आत्मशुद्धी म्हणजे आपली संपूर्ण शुद्धी. यामध्ये शरीरशुद्धी, बाह्य इंद्रिय शुद्धी, अंतःकरण शुद्धी यांचा समावेश आहे. वर सांगितलेल्या षटकर्माचे काय फायदे होतात ते थोडक्यात खालीलप्रमाणे आहेत. 1. बस्ती. या विधीने गुह्येंद्रियाजवळचा आतड्याचा भाग स्वच्छ होतो आणि त्यामुळे चांगले आरोग्य राहण्यास उपयोग होतो. पोट स्वस्थ असेल तर शरीर तंदुरुस्त राहते. याशिवाय वीर्यदोषी लोकांना याचा खूप फायदा होतो. 2. धौती. याने कफ व पित्ताचा त्रास नाहीसा होतो. नेती. या योगाने कपाळ, नासिका आणि कपाळाच्या नासिकेच्या पाठीमागचा भाग स्वच्छ होतो. दृष्टीचे दोष नाहीसे होऊन गळ्याच्या वरच्या भागातील रोग नाहीसे होतात.
4. त्राटक. या योगाने नेत्ररोग दूर होतात व तंद्रीही येत लागत नाही किंवा येत नाही. 5. नवली. यामुळे मंदाग्नी दूर होतो, पचनशक्ती वाढते, क्षुधा प्रज्वलित होते, शौचशुद्धी होते, पोटातील वातादी विकार दोषांचा नाश होतो. 6. कपालभाती. कफदोष दूर होऊन श्वसनमार्ग निर्दोष होतो. अशा रीतीने शरीरशुद्धी झाल्यानंतर प्राणायामाचा अभ्यास करावा. प्राणायामाचे महत्त्व असे आहे की प्राण स्थिर झाला तर चित्त स्थिर होते. प्राण व चित्त दोन्हीही चंचल असते. शरीर निर्मल झाले की प्राण स्थिर होतो. प्राणायामाचा अभ्यास करताना प्रथम फक्त गाईचे दूध व तूप सेवन करावे, याशिवाय दुसरे अन्न खाऊ नये. बस्तीविधी करावा, पाणी प्यावे. सुमारे 2 महिन्यांनी शरीर शुद्ध होते. अशा रीतीने प्राणायाम केल्यास शरीरातील सर्व रोग दूर होतात. त्यानंतर नाडीची शुद्धी होऊन शरीरातील मेद नाहीसा होतो, शरीर तेजस्वी होते. स्थौल्य नाश, मुखाची प्रसन्नता, शब्दाची स्फुरता, नेत्रांची निर्मलता, शरीराची स्वस्थता, वीर्याची स्थिरता, अग्नीची प्रदीप्तता या सर्व गोष्टी याने सिद्ध होतात. पुन्हा एकदा इथे सांगितलं जातं की या सर्व गोष्टी आपल्या मनाने करू नयेत, तर अगदी योग्य अशा गुरुचे मार्गदर्शनाखाली त्याचे जवळ राहूनच कराव्यात. मनाची एकाग्रता, चित्त आणि सर्व इंद्रियांचा संयम करून मनाची एकाग्रता केली पाहिजे, नाहीतर मन एकाग्र होत नाही. ध्यानयोगात 3 प्रमुख गोष्टी आहेत. 1. चित्ताची एकाग्रता, 2. जीवनाची परिमितता, 3. साम्यदशा. चित्ताची एकाग्रता म्हणजे चित्ताच्या चंचलतेवर अंकुश ठेवणे. जीवनाची परिमितता म्हणजे सर्व क्रियांचा मोजकेपणा आणि समदृष्टी म्हणजे विश्वाकडे पाहण्याची उदार दृष्टी. या 3 गोष्टींनी ध्यानयोग बनतो व या साधनांसाठी अभ्यास व वैराग्य ही 2 प्रमुख साधने आहेत. कोणत्याही कामासाठी चित्ताची एकाग्रता तर लागतेच. शुद्ध व्यवहार करणे म्हणजेच परमार्थ. कोणत्याही व्यवहारातील यशापयश आपल्या एकाग्रतेवर अवलंबून असते. व्यापार, शास्त्रशोधन, राजकारण, मुत्सद्देगिरी प्रत्येक ठिकाणीच मिळणारे यश एकाग्रतेवरच अवलंबून असते.
बांगलादेशाचे युद्ध करायचे का नाही याचा विचार करण्यासाठी आणि त्याचा निर्णय घेण्यासाठी त्यावेळच्या आपल्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी काही काळ स्वतःला एकट्यालाच एकांतात जवळजवळ कोंडून घेतले. तेथे त्यांनी खूप विचार केला आणि निर्णय घेतला की युद्ध करायचे. युद्धात भारताला खूप मोठा विजय प्राप्त झाला. अशीच गोष्ट श्री अरविंदांची आहे. पायाची शस्त्रक्रिया त्यांनी भूल न देता करून घेतली. माणसाचे चित्त एकाग्र झाले तर त्याचे सामर्थ्य वाढते. इथे आपण थांबूया.